तो नमस्कार मंडळी, welcome back to channel. बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, बरेच दिवस गावी तुझं बरं नव्हतं आणि आता गणपती जवळ आले, 27 तारखेला गणपती येणार आहेत. तर मंडळी, 2 दिवस बाकी आहेत, तर तयारी वगैरे चालू आहे. बघू शकता बाकी जरा त्या काम बिम झाले सगळं. आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही काय भाई, फुल पिसापला आहे. आणि काय विषय असा आहे की ब्लॉग चालू करूया आपण आजपासून, आजपासून म्हणजे आजच्या दिवसातला ब्लॉग चालू करूया. आता संध्याकाळच्या वाजले 6:30, तर सध्या तरी सर्व तयारी झाली आहे. थांब मित्रा, कचरा वाजवतोय, वाजवू आपण. तर आता मस्तपैकी पाऊस तर भाई विषय क्लोज करून टाकला, नुसता पडतंय. आणि आता आम्ही आलोय सध्या बांबू घेऊन आणि आता बाबू आहे इथं. बाबू आता अनबॉक्सिंग करत आहे, तो बघूया काय आहे ते. स्वॅग फाय फाय, थांब ना, पोर्टेबल स्पीकर, जो स्पीकर आहे तो बघूया. 16 watt sound like room filling and expose sound 10 watt. आणि आता बघूया, ओपन करतोय बाबू शेठ हलवाईवाला. झापझूप आणि झापझूप पद्धतीने ओपन केलंय. आणि इथं माईक पण वाटतंय ते मारला सुट्टी नाही म्हणून. सायली, हे चुकीचं केलं, हे चुकीचं केलंस, हे चुकीचं केलंस. गप गप खोटरडे. ही बघ आता व्यवस्थित आहे, तिकडे बरं नव्हतं तिला. काय नको सांगू आता मला चुना लावायचं. अबं कसा वाटेल तो?
त्याला कोरियन लडका बनायचा.
पाण्यात छावा वाटेल ना एकदम असं, नको. आणि मी पोरगाही मेल्या याला का रे?
तुला बघणार.
जामच आहे, पण पियुषने एकदम घर एकदम भाई एकदम प्रोफेशनल सजवलाय. हे असं झालं आमच्याला. आणि चाप पण आहे यावर्षी पोराची. आणि एकदम बघा, एकदम सजवलाय भावाने, एकदम कलर बिलर बादशा मारलाय. आणि हा तर तुम्हाला माहित आहे, हळद हळद आहे, हळद हळद नाही गणपती आहेत. एकदम पाऊस तर ऐकाय नाही सकाळपासून. पाण्याने कलर मारलाय इकडं, पण काय मारलं काय समजे नाही. पाऊस पिसाळलाय फुल चारी बाजूने.
स्वतःसाठी नाही कंजूस.
हा, हे आमचे बुवा.
सुटत पण नाही.
बुवा पिसरले.
माझ्या हातात सुटतं.
बुवा पिसरले. काय सुटत?
स्वतःच्या हातात सुटत पण नाही.
देईला.
तुला काय गरज आहे? तू काय दिसतंय करतो?
अरे मी हे करतोय, मी ब्लॉग करतोय.
एक सूर बोलायचा.
एक सूर लाव ना, बुवा आहेत आपले. आ बुवा या, बोला बोललाय बुवा आहे आमचे.
लाज वाटते.
ए नको लाज कोण. हा चला.
बघा, हा आमचा मोठा बुवा आहे. याका सगळं समजतं, सगळं समजतंय का?
याका?
अरे 5 0.5.
ए तू तूप ना.
अरे ह्याच्याकडे दाखव.
हा, ह्याच्याकडे.
हाय फाय बनवू नका.
मग काय होतं?
त्याकडे दाखव आता.
त्या.
हा, बस.
आणि आता काय हिला काय?
आता काय नाही.
हिला काय नाही.
मला सगळं.
चला, आपण पण जाऊया.
मग तुझा थोडा थोडा दे सगळ्यांना.
भेटू थोड्या वेळाने. यांची भेट घेऊ, यांची भेट घेऊ.
थोडा थोडा सगळ्यांना घ्या. तू गप, ही मेंटल आहे का?
काय काकी? सो श्रेया आपली करते, फोम लावते. जवळपास अर्धा एक तास झाला आहे. फक्त 25 फुलं लावलाय मोजून. तो बघा, एकदम प्रोफेशनल आहे सगळी.
अरे.
कॅमेरा बघा. होय, तुझे तोंड बघून सबस्क्राईब वाढणार, अजून वाढतच नाही. तुझे बघून तरी वाढतील.
ही श्रेया दीदी, ओय ऐक.
श्रेया, ॲटिट्यूड दाखव. श्रेया.
फोन घेतला.
श्रेया, तुझे ॲटिट्यूड दाखव.
नवीन फोन.
श्रेया, तुझे ॲटिट्यूड दाखव. दाखव ना. ए, हिला सरबरी दाखव. मी टाकीन, तू काय पण म्हण मला. ओ वाव, लावला.
तुला.
टिक्का.
काला टिक्का तो हे लगा. काला टीका मैं तुझको लगा. ये बस.
आणि सो काम चालू आहे आपल्या इकडं. 25 इथून 25, इथून 25, ही 26.
इकडे.
मी सिल्वर पेपर आणलाय तिच्या तोंडाला लावायला.
चमकत थोडा का चमकून कोणी बघत तर बघत नाही.
बघूया आजच्या रात्रीपर्यंत काय होतंय श्रेयाच्या मदतीने. आज श्रेया आले तर श्रेया किती करते का फेमस असेल.
ट्रायंगल होतं.
हो, नको घेऊ, थोबड दाखव.
झालंय बघ, ट्रायंगल तिकडे आहे बघ.
तर मंडळी, आता उद्या 27 ऑगस्ट बाप्पाचं आगमन. तर बाप्पाचं आगमन होणार 27 ऑगस्टला, कारण धरती पूर्ण सजले आणि अख्खी मुंबई आले झाले, सगळे चाकरमानी आले तिकडून तिकडून गावाला. आणि मंडळी, हा म्हणून सण म्हणजे एक जोरदार पद्धतीने साजरा केला जातो. तो आजचा ब्लॉग असेल हा 26 ऑगस्टचा. आणि इथं वाजून गेले, दुपार झाले, जेवण वगैरे झाले. मी इथे आहे, आमच्या ते नवीन घरामध्ये आहे. आणि तो डेकोरेशन वगैरे सर्व झालं आहे आणि गावाकडचा निसर्ग पण मस्तपैकी प्रफुल्लित झाले आता आणि वातावरण पण मस्त थंड शांत, पाऊस येऊन जाऊन आहेच. तर आजच्या ब्लॉगला पण सुरुवात करूया. आणि बऱ्याच दिवसांना ब्लॉग येतो आहे. भाई लोग समझ के ले लो और सबस्क्राईब कर के ले लो और कुछ नाही. भावांनो, बहिणीनो, असंच प्रेम राहू द्या. तर बघूया ह्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला भेटतं संध्याकाळच्या सत्रामध्ये. तो आता अडीच दोन एक वाजले, 2:15 वाजून गेले तरी पण. तरी बघूया आज 26 ऑगस्ट गणपती बाप्पाची तयारी काय काय आहे. आणि हा ब्लॉग छोटासा असेल काहीतरी 10-12 मिनिटाचा. सो बघा ब्लॉग. तर जास्त काय दाखवणार नाही, जे मेन मेन क्लिप्स असतील ते तुम्हाला दाखवेल. सो हा व्ह्यू बघा समोरचा.
बच्चे के दिल में वडापाव गावाकडचा परिसर. सो तुम्हाला फ्रंट, हा फ्रंट व्ह्यू घराचा. सो समोरून हा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. आणि व्ह्यू तर भारीच वाटतं इकडून, बघा ना भाई. विषय खोल, बच्चे के दिल में वडापाव. आणि कुत्री, अरे जाम आहे कुत्रे आमच्याकडं. उद्याबद्दल काय सांगशील?
उद्या गणपती होते पण खुशी होते.
काय होतं तुला?
खुशी.
आणि तुला काय होते? तुला काय होते?
मला खुशी खुशी खुशी.
हा, तुला पण खुशी होते. ठीक आहे. हे भाई, भाईंचं घर आणि भाईंचा घरातला व्ह्यू. डेकोरेशन आमचं झालं आहे काल रात्रीच, बघू शकता एकदम. अजून लाईट वगैरे टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने झालं आहे काम. 25 नंबर त्याला बॅक साईडून दाखवतो तुम्हाला. आणि हा व्ह्यू, अजून लाईट्स वगैरे इकडून सोडल्यात. इथं आमची आजी, आजी गाणे बोलणार आहे गणपतीची. आई पान बिन खाते एकदम. संध्याकाळच्या वाजले 6, 7, तर डोर लावायचं होतं. काम 25. हे डोर झाले आपले लावून. आणि आता आपण बघूया काय होतंय. हा डोर लावायचा होता. आणि आता आपण डेकोरेशन बघू. सो 7 वाजलेत, मला कंटाळा आहे, झोपायचा असा मूड आहे माझ्या पूर्ण, पण आता झोपू शकत नाही. डेकोरेशन पूर्ण झालं आहे आपलं कालच. आज फक्त लायटिंग सोडायची आहे आणि हिला स्नॅप टाकाय द्यायचे लायटिंगच्या. काल नुसते भाई फुलांचे स्नॅप, झोपू नो ते पण. आणि ही जी स्माईल आहे ना भाई, विषय खोल. हाच ना एकदा, हाच ना. नाही, नाका लावू, नाका लावू. हास ना एकदा.
का?
का हस?
नाही.
हसलं तर आयुष्य वाढतं.
माझं भरपूर वाढल.
मग जास्त वाढू दे.
नको.
बाकी मत खा, मत खा, खोकला झाला.
चाटवायला लागेल तुला.
आपल्याकडे ऑर्डर घेतले जातील. सध्या लोड आहे काकींकडे फुल. काकी हाय करा. सो फायनली रेडी झालेलं आहे डेकोरेशन. आणि प्राची मॅडम आम्हाला व्ह्यू देते. आपलं डायरेक्शनची आम्हाला खूप गरज आहे. आम्हाला डन करून मग आम्ही फायनली क्लिक करू.
ए गेली ती.
हद्दे हॅपी बर्थडे, ए हॅपी बर्थडे करायला विश केला मी. सो तुम्हाला मी दाखवतो मी. इथे एक झुमर आहे बादशाह एकदम आणि व्हाईट वाला कापड आहे पाठी. आणि हे आम्ही असे सोडले पट्ट्या बादशाह आणि वरती फुलांचा बॉक्स असते, बॉक्स तो लावले जो मागच्या वेळी मागं होता वरती लावले. आणि इथं माला आहेत.
खाली घे, इथून बघ किती खाली झालाय, इथून बघ जरासा वर गेलाय. तो तू बोलतोस ना तुला असा घ्यायचा आहे, मग तो हा इथली गॅप बदलायला पाहिजे. हा, मग तुझं इथलं खाली घे, नाही तर इथला वर घे.
सो वरती झुमर पण लावला आहे, तुम्ही बघितलातच. भारी असं बनवलं आहे आम्ही. आणि आता जास्त काही राहिले नाही आपल्याकडे, सर्व झालेलं आहे. सो आपण आज नाईट आउट नाही करायचे, नाईट आउटला आज आपण जरा टाइमपास करू.
थांबा.
आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोटा काढू नका. आवड भेटले तिला शाळेत असताना पहिली दुसरीला डान्स असं करायचे की ते स्टेज हलायचं आणि तुटून पडायचं.
पागल.
आणि इकडे तन्वी मॅडम आल्यात आमच्या. So welcome.
Welcome back to my YouTube channel.
तो एक कलम. आणि बिग बॉस मागच्या वेळी बिग बॉस मध्ये रनर होती ही.
सुजल
चेक केलेली कुशल वसईवरून आहे, चिपळूण तिजाने बसलेले ते वसईवरून. स्वतः इंदापूर क्रॉस केलं आहे. ते आता दिवा आले, दिवा सावंतवाडी. पब्लिक तर आहेच भरपूर, पण आता माणगावमध्ये तर गर्दी एवढी वाटली नाही, ट्रॅफिक वगैरे तो खाली होतं. तर बघूया आपल्या आता काय होतंय. फुल पॅक आहे स्टेशन, पण विषय एकदम खुला आहे इथला. डेव्हलपमेंट तर भारीच केलं आहे. सो व्ह्यू बघू शकता डिस्प्ले. सो फायनल ट्रेन आले. माणसं कुठं आलेत आपली. भेटला आपल्याला.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता. Hi guys, hi guys.